बोल.
हॅलो मित्रांनो.
नीट बोल जोरात. हां, हॅलो. आता सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आमचं आता आवरून झालेलं आहे. हे बघा, रेवाचं पण झालं आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता माझ्या मामाच्या गावाला आणि रेवाच्या पण मामाच्या गावाला. हाय का रेवा, कुठे चाललोय आपण? बर, तिथं कोणाला कोणाला भेटणार आहे तू? कोणाला भेटणार आहे सांग ना. बहादूरला भेटणार आहे ना? ठीक आहे. हां, येस.
आज मी गेटवर आली आहे. आता मी जाणार आहे गावाला, रेवाच्या गावाला.
कुठे जाणार आहे? मामाच्या, रेवाच्या मामाच्या गावाला.
हा.
ओके, ठीक आहे, बाय.
आता आम्ही जाणार आहे, बाय बाय.
आता बसमध्ये बसलोय. रेवा, कुठे बसली आहेस तू? कुठली विंडो सीटला?
बसमध्ये. हा.
बर, ठीक आहे, चालेल.
आणि सांगितलं सगळं हे
इकडे बघ, पुढे बघ. यावेळेस प्रॉपर मी बसने जाण्याचं ठरवलं होतं, कारण की गावाला प्रत्येक वेळेस जाताना मी टू व्हीलरच जातो आहे, पण ह्यावेळेस मी प्रॉपर लाल परीने जायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे खूप मज्जा घेत आहे मी लाल परीमध्ये बसून. Let see पुढे काय होतंय. रेवा, काय मागवलंय खायला? मी पावभाजी मागवलेले आहे आम्ही आणि पुरी भाजी मागवलेली आहे. थांबलो व्हेजमध्ये. मी गावाला पोहोचल्यानंतर सर्व मंडळीची अशी बैठक झाली होती. असं टाइमपास गप्पा गोष्टी करण्यामध्ये आम्ही टाइम घालवला.
त्याला तुडवीन मी, त्याला तुडवत असतंय मी. ग्रुपला टाकते ती परत ग्रुपला सगळ्या बेइज्जती होते दुसऱ्याची मग.
माझं गावाला ह्यावेळेस जाण्याचं एक मात्र आणि महत्त्वाचं कारण होतं ही अशी झोप. मी रात्री झोपलो होतो आणि सकाळी असा व्हिडिओ काढलेला आहे. मस्त रानात झोपलो होतो सुकून. मी गावाला पोहोचलेल्या दिवशी चार पाच वा वाजता खूप वादळ सुटलं होतं आणि मस्त वातावरण झालं होतं. मामाच्या मुलाला घेतलं मी टू व्हीलरवर आणि असंच गावात फेरफटका मारायला गेलो होतो टू व्हीलर काढून. म्हणजे गावाकडं असं टू व्हीलरवर फिरण्याची मजा वेगळीच आहे. असं दिवस मावळाच्या टायमाला मस्तपैकी आम्ही टू व्हीलरवर फिरत होतो.
आणि पुढे पुढे जात असताना एक आम्हाला गावामध्ये नवीनच मंदिर झालं आहे, बाळूमामाचं मंदिर. तिथे जस्ट आम्ही थांबून मग दर्शन वगैरे घेतलं. खूप भारी वातावरण होतं. संध्याकाळचे पाच सहा वाजले होते. ऑसम. नंतर हायवेला आलो आम्ही. हायवेला मग मामाच्या मुलाला म्हणलं व्हिडिओ वगैरे काढ. त्याने असा मागून एक व्हिडिओ बनवला आहे. भारी म्हणजे I can't explain what I feel there. Just गावाला म्हणजे काय विषयच क्लोज. नंतर आम्ही एक चॅलेंज घेतलं होतं की ढेकळामधून सरळ बॉडीचा शेप न हलता चालून दाखवायचं. आमच्या मामाने मग चालून दाखवलं आणि वाटत होता तो घेतली थोडीफार, पण तसं काही नव्हतं. मग सकाळी उठल्यानंतर हे वाता वातावरणामध्ये गाई आणि एक प्लस मामाचा बुबू, त्याचं नाव आहे काय आहे माहीत नाही, ते खंडू वगैरे असं काहीतरी नाव आहे त्याचं. मस्त खेळत होते दोघं. बघा काय करतायत. मग मी नंतर शेळी शेळीचं दूध काढण्याचा ट्राय केलं. ट्राय केलं म्हणजे खूप वर्षापूर्वी मी असं ट्राय केलं होतं, काढत होतो म्हणजे गावाला असताना, पण आता खूप वर्षानंतर ट्राय केलं. आणि मग सकाळी मामाची मुलगी सिद्धेश्वरी आणि रेवा रांगोळ काढत होते. मी उठलो आणि मी टेरेसवर झोपलो होतो परत दुसऱ्या दिवशी. तिथून उठून मग मला टेरेसवरनं दिसलं रांगोळी काढून.
रेवा इकडे बघ.
मी खाली आलो आणि यांची शूटिंग काढली.
कुणी काढली हो?
मस्त रांगोळ काढली होती गुड्डूनी.
एकटीने काढली तू?
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मामाच्या इथे एक प्रोग्राम होता, तर मामाने संध्याकाळी भजन ठेवलं होतं. तर मी बी त्या माहोलमध्ये मिक्स होण्याचं मजा घेतली. हे माझ्यासाठी खूप जबरदस्त मेडिटेशनचं काम आहे, भजनामध्ये बसून टाळ वाजवणं. सो मजा आली.
हे भजन रात्री साडेसात आठला चालू झालेलं तर अकरा वाजेपर्यंत चालू होतं. तर ह्या पूर्ण तीन चार तासामधला सर्वात हायलायटेड एक भजन म्हणजे राधे ग राधे. ते तुम्ही ऐकू शकता, इथून पुढं चालू होईल. ऑसम, म्हणजे माझं फेवरेट आहे. आणि जे रेग्युलर ऐकतात भजन त्यांना माहीत असेल, ज्यांनी कधीच भजन ऐकलं नाही त्यांनी जरा ऐका, खतरनाक.
जगद्गुरु म्हणजे जगाचे गुरु.
दुसऱ्या दिवशी सकाळी कीर्तन पण होतं आणि कीर्तनाच्या सर्वात स्टार्टिंगचा मी पॅच व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे.
याच्यामध्ये गुरु, श्री गुरु, सद्गुरू आणि जगद्गुरु असे प्रकार आहेत.
त्यात गुरु म्हणजे काय हे एक्सप्लेन केलेलं आहे.
गुरु म्हणजे तुम्हाला आम्हाला जे काय अनुग्रह दिला ते गुरु झाले.
हा पण खूप महत्त्वाचा आणि काहीतरी शिकण्यासारखा पार्ट आहे, तर हे पण तुम्ही ऐकू शकता.
श्री गुरु म्हणजे असे निवृत्ती दादा, श्री गुरु सारखा असता पाठीराखा. निवृत्तीनाथ हे श्रीगुरु आहेत. आणि नाथ महाराजांनी नाथ महाराजांचे गुरु कोणते? सद्गुरू जनार्दन स्वामी हे सद्गुरू आहेत. आणि जगद्गुरु कोणता असेल? तुकोबाराय आहेत. आणि जगद्गुरूच्या तीन कक्षा आहेत. एक देवकोटीचे जगद्गुरु, शास्त्रकोटीचे जगद्गुरु आणि संत कोटीचे जगद्गुरु. देवकोटीचे जगद्गुरु कोण? भगवान श्रीकृष्ण. वंदे ज भगवान श्रीकृष्ण हे देवकोटीचे जगद्गुरु. कारण कुरुक्षेत्राच्या ठिकाणी भगवंताने अर्जुनाने या ठिकाणी या जगाच्या निमित्तानं असणारी गीता प्रदान केलेली आहे. अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशनी श्रीराजे संसार एवढे थोरवजे फेडिले जगाचे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण हे देवकोटीचे गुरु आहेत. आणि शास्त्रकोटीचे जगद्गुरु कोण तर असले आद्य गुरु शंकराचार्य हे शास्त्रकोटीचे जगद्गुरु. आणि देवकोटीचे जगद्गुरु आपले संत कोटीचे जगद्गुरु कोण असतील तर ते म्हणजे निळोबारी त्याचं वर्णन करतात. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा जगद्गुरु.
आणि तिसऱ्या दिवशीचं सकाळ सकाळ झाली होती. मी जस्ट निघणार होतो, त्यासाठी मला परत एकदा ढेकळात <laughs> चालायचं होतं. I don't know why, but मला मजा येते होती. मग मी चाललो थोडा वेळ, जस्ट रिलॅक्स झालो आणि मग एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे की म्हणजे घराशेजारीच तुम्ही इमॅजिन करू शकता, मस्तपैकी वासरं खातात आहेत, शेळ्या आहेत, झाडं आहेत पेरूची. खूप मजा आली. तिसऱ्या दिवशी परत एकदा बसला रिटर्न आलो पुण्याला. Thank you so much, मजा आली.